आज मी बनवणार आहे कोबीची भाजी. सो मी ते कोबी कापून घेतलं, तुम्ही बघू शकता. त्याला लागणारं साहित्य कढीपत्ता, मिरची. इथे तेल गरम केलं आहे, तेलामध्ये मी घातली आहे राई. राई थोडीशी तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे जिरं. ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने आहे, नाही याच्यात कांदा वगैरे काहीच घालायचं नाही आहे. आता मी घालून घेतला आहे कढीपत्ता. हिरवी मिरची मी कापून घेतली ती घातली आहे. जर तुम्हाला मोठ्या मिरचीचे तुकडे घालायचे असेल तर तुम्ही तसेही घालू शकता. मला लहान तुकडे घालून भाजीची टेस्ट जरा चांगली येते म्हणून मला तिखट आवडतं, त्यासाठी मी थोडे तुकडे करून मिरचीचे घालते. त्यानंतर मी त्यावर घातली आहे हळद. आता हळद घातल्यानंतर आपण एक थोडंसं तेलामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहे. त्यावरती आपण जी कोबी कापून घेतलेली आहे ती मी घालणार आहे. तुम्ही बघू शकता मी कोबी घालून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला ही छान अशी परतून घ्यायची आहे. एक छान अशी परतल्यानंतर तुम्हाला बघू शकता आता या भाजीला छान येल्लो कलर आला आहे हळदीचा. सो आता मी त्यावर घालते आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घालून घेतल्यानंतर मी पुन्हा एकदा भाजी परतून घेणार आहे. स्पेशली कधी कधी माझ्या घरात कोबीची भाजी खूप शिजलेली काही जणांना आवडत नाही, स्पेशली माझ्या सासऱ्यांना. त्यांना थोडी कोबी कडक असली, कच्ची असली तर त्यांना आवडते. सो मी तशी बनवते. जर तुम्हाला जास्त शिजवून घ्यायची असेल तर तुम्ही त्यावर झाकण ठेवून थोडं पाणी ठेवून वाफवून घेऊ शकता, जेणेकरून कोबी नरम होईल आणि छान होईल. कोबीला छान असा रंग येतो आणि कोबी पाणीवरती ठेवल्यामुळे कोबी छान शिजली जाते वाफेवर. सो कोबीवरती आपल्या कोबीला भाजी शिजवताना जर तुम्हाला वाफेवर करायची असेल तर कोबीच्या भाजीत पाणी घालू नका. आणि अशी मी छान इथे बघू शकता कोबी छान झालेली आहे, भाजी छान शिजली आहे आणि अशी मी कोबीची भाजी बनवते. सो त्यावर आता मी घालते आहे ही थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मी अशी बनवते कोबीची भाजी, नक्की ट्राय करून बघा.